चला, काय चालू आहे? चला की उरका पटकन. चला, TV बघत बसू नका, उशीर होतोय. दात हलायला लागलं तुझा. स्वरा म्हातारी झाली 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 का नाही स्वरा? खरं सांग, खरं सांग. दुसरे येते ती चांगली, येते ती दात येते ती चांगली. चला, कुठे आहे चप्पल तुझी?
रानात.
आजच्या दिवस राहू दे. हवा झाली का कमी? बाय. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे बरं का. तर मी आता देवपूजा करून घेतली आणि देवपूजा करून घेस तर यश स्वरानंतर लगेच महागारी आली बघा. तर का आले ती यश स्वरा महागारी? शाळेत गेलेली का आलाय तुम्ही? का आलाय सांग. तिथं झोपलाय बघा येऊन त्याने. का आला?
आम्ही अर्ध्या रस्त्यात गेलो ना, तोपर्यंत आमचं टायर पंक्चर झालं.
टायर पंक्चर झालं सायकलचं.
हम्म.
हं?
हम्म.
तर सायकल पंक्चर झाली बरं का त्याचं. जाताना ते हवा मारून गेलता, पण दुसरं टायर त्याचं पंक्चर झालं, त्यामुळे महागारी आला यश आणि स्वरा. आणि इकडं बघा स्वराचं काय चालू आहे आता. स्वराली, काय चालू आहे तुझं?
काही नाही.
हां?
काही नाही.
इकडे चिखल खेळत बसली बा.
पप्पाने मला बसायला आणलेल्या खुर्ची बरोबर घेते.
खेळती का?
हा, पप्पाने बसायला आणली मला खुर्ची.
होय. तर आले तिनं शाळेत आले गे, कपडे काढले बघा, आवरलं तिनं, गणवेशी काढून ठेवला आणि लगेच तिनं खेळायला चिखल चालू केला बघा. इथं बसले सावलीला आणि चिखल खेळते ना. ऊन तर इकडे जास्त पडलेलं आहे ऊन.
कुठे जास्त पडलं? तुला कुठं लागते?
नाही पडलं? मग जाऊन जाऊन बस जा.
उन्हातले पाय पडते.
हा, पाय पळते ती म्हणते ना ऊन नाही जास्त. हा, तर चला आता पूजाही करून घेतले बरं का. तर आता मी करणार आहे शाबू. शाबू बनवायचा. शेळी आली का? ए, जा शेळी तिकडं. होय आई गे. हां, खाणार का शाबू?
हा, माझ्या आवडीचा आहे.
तुझ्या आवडीचं आहे.
आणि माझा उपास बी आहे.
उपवास आहे. सकाळी खाल्ली चपाती आणि आता म्हणते उपवास आहे. तर चला आता मी शाबूची खिचडी करून घेते आणि शाबूची खिचडी करायची राहिले का तर इकडं आज सकाळपासून कामं चालू होते बरं का. पाणी धरायचं राहिलेलं थोडंसं, त्यामुळं रानातलं बी चालू होतं. सकाळ सकाळ तिकडे गेलते, परत स्वयंपाक आणि नंतर काय हां, आणि नंतर तुम्हाला सांगते जनावराला बी वैरण पाणी करावं लागत होतं ना, त्यामुळं उशीर झाला आहे आज. पूजा करून घेतली, इकडं तुळशी पसलं सारवून घेतले बघा. आणि नंतर हिथं अशी रांगोळी काढून घेतली आहे. हे आहे आपली तुळस. तर आता चला खिचडी करून घेते आणि स्वराला काही देत नाही, मी एकटीच खाते है ना. तुला नाही देणार, मी एकटी खाणार. <laughs> आणि इकडे मोत्याला बघा, मग जाताना बांधलेलं होतं यशनी, महाग येतोय म्हणून त्यांच्या महाग जातो सायकलीच्या नंतर, त्यामुळं ही महाग गेलं ह्याच्यामुळे दुसरी कुत्री आली का नाही मग भीती वाटते ना सायकलवरून पडले फिरले म्हणजे, त्यामुळे त्यांनी जाताना बांधून टाकलेलं आहे. आणखीन बांधलेलंच आहे, सोडला नाही. तर आता त्याला सोडते. अय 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 काय
काय काय नाही
उठून उठून बसून खा.
कोण
तुझं चालू झालं का? तर चला आता मी शाबू बनवून घेतलाय बरं का. तर आता शाबू करून घेतो. Yash Swara मी यश.
माझ्याला खायचं नाही, मीच लय घेणार आहे अजून.
बर बर बर. चला तर भेटूया आपण उद्याच्या नवीन आणखीन व्हिडिओमध्ये.